करण्याची इच्छा आहे तेवढी त्याची तुमची अनुमती गृहीत धरते आणि करते आणि मग तुमच्याशी बोलते.
Razzaq Shaikh sir.
तिफण हे त्रैमासिक आणि भाषा संस्कृती साहित्य संशोधन मंडळ त्याची कन्नडमधील शाखा, समता महाविद्यालय ह्या तीन संस्थांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या ह्या काव्य महोत्सवाचे उद्घाटक म्हणजे माझं माहेरचं माणूस कविवर्य योगीराज माने, ज्यांच्या कथा वाचून मला मराठवाड्याबद्दल अभिमान वाटला, तशी माझी मैत्रीण ललिता गादगे, ह्या व्यासपीठावर उपस्थित ह्या कार्यक्रमाचे संयोजक आणि ह्या कार्यक्रमाच्या पाठीशी असणारे, ह्या कार्यक्रमाच्या मुळाशी असणारे, या कार्यक्रमाच्या अवतीभोवती असणारे सगळे काम करणारे हात, सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करते आणि सर्वांचं कौतुक करते. आणि प्रथमतःच मी उशिरा आल्याबद्दल तुमची माफी मागते, पण तुम्ही माफ करालच, कारण की उशिरा येणं हा माझा जन्मजात गुण आहे. तुम्हाला सांगायला मला गंमत वाटेल की मी कन्नडला जन्मलेली आहे आणि कन्नडला याच्यामुळे जन्मले की इथे माझे मामा नोकरी करायचे आणि मामांच्याकडे आई बाळंतपणाला आली होती आणि आईचे 9 महिने पूर्ण झाले, 15 दिवस वर झाले तरी माझा काही बाहेर यायचा विचार नव्हता.
सुरू करा. ते नंतरचे सत्र आहे,
आणि शेवटी गल्लीतल्या बायका आईला चिडवू लागल्या की तू काय म्हशीसारखे 11 महिने घेणार का? आणि आई संकोचून गेली होती. अशा काळात मग मी जन्मले. आणि आणखीन एक चांगला योगायोग म्हणजे ज्यांच्या जयंतीनिमित्ताने तुम्ही हा उत्सव करता त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि माझी जन्मतारीख एकच आहे. याचा मला फार अभिमान वाटतो की एवढ्या मोठ्या बाईच्या जन्मदिनी आपला जन्म झाला, याचं मला एक ह्या योगायोगाचं मला कौतुक वाटतं आणि देवाचे मी आभार मानते त्यासाठी.
हा झाला गमतीचा भाग. पण अशी जन्मजातच सवय आहे उशिरा येण्याची, त्याच्यामुळे इथं देखील मी उशिरा आले. तर आपण सगळ्यांनी मला माफ करावं. आणि बोलताना सर म्हणाले होते की प्रॉडक्टिव्ह भूमी आहे ही कन्नड पिशोर ह्या भागातली, तर तेही मला लक्षात आलं की माझा जन्म इथे झालेला आहे, म्हणून कदाचित कवितेची वाट मला गवसली असावी. अन्यथा डॉक्टर म्हणून रुग्णांना तपासता तपासता कागदावर औषधं लिहिता लिहिता कविता कधी लिहिली गेली मला देखील माहीत नाही. आणि मी नेहमीच माझा परिचय जेव्हा लोक करून देतात तेव्हा मला असं वाटतं की पुरस्कारांची यादी सांगण्यापेक्षा मी नेहमी हरिवंशराय बच्चन या मोठ्या कवीचे शब्द उधार घेत असते आणि माझी ओळख मी करून देत असते की ते असं म्हणाले होते की मैंने पीडा को रूप दिया, जग समझा मैंने कविता की, मैं एक सुराही मदिरा की. तर मला वाटतं की माझी ओळख अशीच आहे की मैंने पीडा को रूप दिया. माझ्याकडे येणाऱ्या बायकांची वेदना मी पाहते, त्यांच्या प्रसूती वेदनांच्या व्यतिरिक्त त्यांच्या आयुष्यात आलेली अनेक प्रकारची शारीर, मानसिक, सामाजिक वेदना मी पाहते आणि मग त्यांना औषधं लिहून देता देता कागदावर आपोआप मी दुसरं काहीतरी लिहिते ज्याची कविता होते. मला माहीत नाही मी कविता करते हे मला कधीच कळत नाही, म्हणून मी म्हणते की मैं एक सुराही मदिरा की. ही मदिरा कशाची आहे? तर ही मदिरा तो एक अद्भुत क्षण सापडल्याची आहे. त्या अद्भुत क्षणी मी औषधांच्या व्यतिरिक्त काहीतरी लिहिते ज्याची कविता होते, जी सन्मानित होते, जी अभ्यासक्रमात समाविष्ट होते, जी तुमच्यासारख्या लोकांपर्यंत पोहोचते. आणि मग इथे पिशोरमध्ये माझ्या वयाच्या 64व्या वर्षी मी माझ्या जन्मानंतर पहिल्यांदा येते, ती अध्यक्ष म्हणून येते. आणि हा सगळा प्रवास अत्यंत लोभस आहे, अतिशय प्रेमाचा हा सगळा उत्सव आहे. आणि म्हणूनच इथं जमलेल्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करते यासाठी की आज जे जग आपण पाहतो आहोत ते पूर्णतः आभासी जग आहे. ह्या आभासी जगामध्ये आपण राहतो, त्या आभासी जगामध्ये आपले विकार दिवसागणिक, तासागणिक अत्यंत उद्विग्न होत असतात. त्या विकारांना पुष्टी देणारं असं काही आजूबाजूला घडत असतं. आणि अशा काळामध्ये ह्या गावामध्ये कवितेसाठी तुम्ही इतकी माणसं हार्दिक उत्सवानी, उत्साहाने, प्रेमाने येता, तर मला असं वाटतं की नाराज व्हायचं काही कारण नाही अजून.
अगदी अलीकडे नवरात्र झालं होतं आणि नवरात्रामध्ये मी रांगोळी काढली होती. त्या रांगोळीला पाहून मग मलाच असं सुचलं की नवरात्रामध्ये आपण घट बसवतो आणि धान्य उगवतो. तर मी असं लिहिलं की अजून तरी घटाभोवती जे पेरलं तेच उगवतं आहे, अजून तरी घटाभोवती जे पेरलं तेच उगवतं आहे, तोपर्यंत रांगोळीत रंग भरीत राहील मी. आणि हे रांगोळीत रंग भरण्याचं काम तुम्ही लोक देखील करता आहात, तुम्ही देखील शब्दांची रांगोळी काढता आहात. आणि म्हणून इथे येण्याचं अगत्य मला होतं, इथे येण्याचा उत्साह मला होता. तर ह्या उत्सवाच्या भोवती असणारी, आजूबाजू असणारी, मुळाशी असणारी, मागं असणारी सगळी सगळी माणसं, त्या सगळ्या माणसांना मी मनपूर्वक वंदन करते. कारण आपल्याला माहीत आहे की कारू दुस्तम सदा शुची, काम करणारे हात नेहमी पवित्र असतात. हे काम जे तुम्ही उभं केलं आहे गेल्या 6 वर्षापासून, ह्या कामात गुंतलेले तुम्हा सर्वांचे हात, लिहिणारे आणि न लिहिणारे, जे लिहित नाहीत त्यांनी काम करून दाखवलं आहे, ते सुद्धा एक अक्षरकाम आहे. आणि म्हणून सगळ्यांचंच मी कौतुक करते, अभिनंदन करते आणि अगदी मनापासून मला फार आनंद झाला इथे येताना, आणि म्हणून आता तुमच्याशी संवाद करते आहे. हा कवितेचा महोत्सव आहे. कविता म्हणजे नेमकं काय बरं, असं जेव्हा आपण विचार करतो तर आपण पाहतो की अनेक युगांपासून कविता लिहिली गेली आहे. मुळात महाभारत हे महाकाव्य, महाभारत, रामायण, कुमार संभवम, कालिदासांचं मेघदूत, अशा सगळ्या महाकाव्यांचा वारसा घेऊन चालणारी आपण माणसं आहोत. हा वारसा आपल्या पाठीशी आहे. आणि म्हणून आज कविता लिहिताना या सगळ्या महाकाव्यांचं अगत्य आणि महत्त्व आपण पुरेपूर जाणून असलं पाहिजे असं मला वाटतं. नव्या लिहिणाऱ्या मुलांना मी असंच सांगेन की कविता ही कुणाच्या लाईक्सवर जगत नसते. किती लाईक्स आले, किती अंगठे आले, किती फुलं आली, याच्यावर कविता जगत नाही. कवितेचा प्राणवायू काय असतो? तर कवितेचा प्राणवायू तो अद्भुत क्षण असतो ज्या क्षणी ती कविता उतरली. त्या अद्भुत क्षणाची प्रार्थना करा, त्या अद्भुत क्षणाचं औचित्य समजून घ्या आणि त्या अद्भुत क्षणाला आयुष्यभर कृतज्ञ राहा. हीच मला सगळ्या नवकवींना, नवोदितांना सांगण्याची इच्छा होती. ह्या काव्य महोत्सवाच्या निमित्ताने मला असं वाटतं की आपल्या काव्य परंपरेचा थोडासा आढावा जर आपण घेतला तर मला असं वाटतं की त्यातलं सौंदर्य, त्याच्यामधले अर्थ हे अधोरेखित होतील. आणि म्हणून मी तुम्हाला काही उत्तम कवितांची उदाहरणं तुमच्यापुढे ठेवणार आहे, जेणेकरून की जसं आपण म्हणतो की पाहुणा जेव्हा घरी येतो आपल्या, तर पाहुण्याचं आदरातिथ्य केलं जातं, ते तसंच तुम्ही माझं केलेलंच आहे.
पण पाहुण्यांची अशी एक पद्धत असते की ते काहीतरी त्यांच्याजवळचं छान छान तुम्हाला दाखवत असतात. तसं आपल्या मराठी भाषेतलं जे काही उत्तम आहे ते तुमच्यापुढे ठेवण्याचा मी प्रयत्न करते. ते ह्याच्यासाठी करते की कविता आपल्याला कशी आवडते याचा जर आपण ह्याच्या उगमाशी जायला लागलो ना, तर आपल्याला ज्ञानेश्वर सांगूनच गेलेले आहेत की देखे मनुष्य जात सकळ इये भजनाचा परिपाळ. म्हणजे ही भजनाची आवडती मंडळी आहे, म्हणजे भजन आवडणारा हा मनुष्य वर्ग आहे. आणि भजन म्हणजे काय नेमकं, ती पण एक कविताच असते, खरं आहे की नाही? त्याच्यामुळे ज्ञानेश्वरांच्याच शब्दात जर सांगायचं म्हटलं तर ज्ञानेश्वरांनी असं म्हटलेलं आहे की जिथे म्हणजे ज्या सृष्टीमध्ये जिथे आपण राहतो आज, जेथीचा चंद्र क्षयरोगी, जेथ उदय होय अस्ता लागी, दुःख लेऊनी सुखाची अंगी सळीत जगाते. आता ह्या प्रत्येक शब्दाचा आपण विचार करूया की किती सुंदर शब्द ज्ञानेश्वरांनी वापरले आहेत. खरं म्हणजे ज्ञानेश्वरांचं तमाम लेखनच म्हणजे एक चमत्कार वाटतो. 21 वर्षाच्या माणसाला किती समजावं, पण चमत्कार असतो. तर ते असं म्हणतात की इथला जो चंद्र आहे तर तो क्षयरोगी आहे. क्षयरोगी म्हणजे काय, त्याचं चंद्राची जी पूर्ण बिंब असतं ते लहान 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 होत जातं आणि मग एक दिवस चंद्र आपल्याला दिसत नाही. खरं म्हणजे दिसत नाही असं नसतं, चंद्र जिथल्या तिथेच आहे, पण पृथ्वीचं भ्रमण आहे, चंद्राचं भ्रमण आहे, म्हणून आपल्याला कधी चंद्र दिसत नाही. तर ज्ञानेश्वर असं म्हणतात की जिथला चंद्र लहान होत जातो, ज्याला क्षय आहे, आणि जेथीचा उदय होय अस्ताला, की ज्या सूर्याचा उदय होतो त्याचा अस्त पण होतो. मग अशा या सृष्टीमध्ये काय घडतं तर सुख दुःख लेऊनी सुखाची अंगी सळीत जगाते. म्हणजे अंतर्यामी दुःखच आहे सगळीकडे, पण त्याला सुखाचा सदरा घातलेला असतो आणि तो सुखाचा सदरा तुम्हाला मला भारावून टाकतो, मोहवून टाकतो, गारूड होतो आपल्यावर त्याचा, आणि म्हणून मग आपण हे जगणं जगत राहतो. इतक्या छान शब्दामध्ये आपल्या आयुष्याचं जे मर्म आहे ते ज्ञानेश्वर सांगतात आपल्याला. आणि म्हणून हा अंगी जो शब्द आहे की नाही, अंगी म्हणजे सदरा किंवा अंगात घालण्याचं वस्त्र, आजच्या भाषेमध्ये कुर्ता आपण वापरतो तो शब्द. तर असे शब्द ज्ञानेश्वरांनी तेव्हा वापरलेले आहेत. आणखीन एका गोष्टीकडे मी तुम्हाला ज्ञानेश्वरांच्या नेते की किती वेगळा शब्द ते वापरतात आणि हेच कवितेचं सौंदर्य असतं. जसं आपण म्हणतो की एखादं विधान आपण सांगतो तर ते विधान सांगितलं ती कविता असते का? नसते. कशी नसते ते ज्ञानेश्वरांच्या ओळीमध्ये मी तुम्हाला सांगते की ते भक्तीची लक्षणं सांगताना ते असं म्हणतात की आपुलिया गुणे म्हणजे आपल्या गुणांनी इतरांचे उणे, तुमच्यामधला दोष फेडूनिया पाहणे तया लागी. आता फेडून हा शब्द किती सुंदर आहे मला सांगा तुम्ही. आपल्याला फेडणं म्हटलं की काय आठवतं? मला तर कर्ज फेडणंच आठवत होतं, कारण दवाखाना काढताना कर्ज घेतलं होतं तेव्हा फार भीती वाटायची, कधी फेडणार मी एवढं. तर फेडणं हा शब्द म्हटलं की आपल्या मनामध्ये एकतर कर्जफेड येते किंवा अगदीच फार आपल्याला आपण जरा प्रणयाच्या भाषेत बोलू तर मग वस्त्र फेडण्याचं. पण फेडणे हा शब्द कुणाच्या दोषांकडे दुर्लक्ष करण्यासाठी फक्त ज्ञानेश्वर माऊलीच वापरतात. आणि हे सौंदर्य आपल्या लक्षात आलं पाहिजे की ते असं म्हणतात की आपण कसं पाहायचं समोरच्या माणसाकडे, की त्याच्यामध्ये जे उणं आहे त्याला फेडून पाहायचं, त्याला दुर्लक्ष करायचं त्याच्याकडे, त्याच्यातलं जे उत्तम आहे ते पाहायचं. कारण जगामध्ये कुठलाच माणूस कोरा येत नाही. माझा विश्वास आहे ह्या गोष्टीवर. प्रत्येक माणसामध्ये गुण आहे. सगळ्यांनाच व्यासपीठ मिळत नाही, सगळ्यांचेच सत्कार होत नाहीत, सगळ्यांनाच पारितोषिकंसुद्धा मिळत नाहीत, किंवा सगळ्यांचं नाव वृत्तपत्रामध्ये येत नाही, किंवा आजकालच्या भाषेमध्ये फेसबुकचे लाईक्स मिळत नाहीत, पण व्हायरल पण होत नाही. पण तरीसुद्धा मला असा विश्वास आहे की जगातल्या सगळ्या माणसांना देव काही ना काही देऊन पाठवतो. फक्त त्याचा उलगडा करण्याचं कौशल्य तुमच्याजवळ असलं पाहिजे, तेवढा मनाचा उदारपणा तुमच्याजवळ असला पाहिजे. अशा पद्धतीनेच इथे ज्ञानेश्वर म्हणतात ह्या गुणाला अपैशून्य असं म्हटलं जातं. हा भक्तीचा एक गुण आहे. भक्तीचे 26 गुण सांगितले ज्ञानेश्वरांनी, त्याच्यापैकी हा एक आहे की इतरांचं उणं जे आहे ते कसं पाहायचं, आपुलिया गुणे म्हणजे आपल्यामध्ये तो सद्गुण आपण निर्माण करायचा की मला समोरच्या माणसाचा दोष दिसायला नको किंवा कानाडोळा करता आला पाहिजे, डोळेझाक करता आली पाहिजे. तर फेडणे ह्या शब्दाला इतक्या सुंदर पद्धतीने माऊली वापरतात, हे मला तुम्हाला सांगायचं होतं. अशा पद्धतीने जेव्हा आपण संतांचं काव्य पाहतो, मला ज्ञानेश्वरांच्या सोबत नामदेवांची सुद्धा एक गोष्ट फार छान तुम्हाला सांगावी वाटते की जेव्हा ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली, दुःख झालं नामदेवांना. काय म्हणाले ते? ते म्हणाले, नामा म्हणे आता लोपलासे दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ. काय शब्द आहेत बघा तुम्ही. खरं म्हणजे ज्ञानेश्वर माऊली नामदेवांच्या पेक्षा वयाने कितीतरी लहान, तरी नामदेव असं म्हणतात, कारण ज्ञानाने ते बाप होते आणि त्यांनी समाधी घेतली. तर ज्ञानदेवांना समाधी घेतलेलं पाहून नामदेवांचं हृदय इतकं पिळवटून निघालं, काळीज पिळवटून ते म्हणतात की नामा म्हणे आता लोपलासे दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ. मला वाटतं ह्या कविता ह्या नव्या पिढीला माहीत असल्या पाहिजे.
तसंच नामा एक अजून ठिकाणी म्हणतात की नामा म्हणे शिवी विठोबाची अंगी, तेणे या जगी धन्य झालं. म्हणजे अंगी शब्द पुन्हा एकदा किती सुंदर पद्धतीने इथे आलाय की नामदेवाने जे शतकोटी अभंगाची प्रतिज्ञा केली होती की मी 100 कोटी अभंग लिहीन विठोबासाठी, अर्थात तेवढे पूर्ण झाले नाहीत त्यांचे, पण त्यांच्या अभंगांमध्ये मग जनाबाईंचे पण अभंग मिसळून ते पुढे तसं झालं. पण त्यांचं म्हणणं किती सुंदर आहे की मी जे काम करतोय, मी जे अभंग लिहितोय, मी जे मागतोय की विठोबाला की मला दर्शन दे, त्या सगळ्याला त्यांनी काय रूप दिलंय सुंदर. ते शिंपी होते. ते म्हणतात माझं सबंध आयुष्य म्हणजे काय आहे तर नामा म्हणे शिवी विठोबाची अंगी. मी विठोबाचा सदराच शिवतोय, आयुष्यभर तेच शिवतोय मी, तेणे या जगी धन्य झालं. किती सुंदर पद्धतीने सांगतात बघा तुम्ही. तसंच मला जनाबाईचं वाटतं की जनाबाई म्हणाली की स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास, साधू संत ऐसे केले जनी, संतांच्या घराची दासी मी अंकिली, विठोबाने दिली प्रेम कळा. किती सुंदर शब्द आहे बघा तुम्ही, प्रेम कळा म्हणजे प्रेमाची ही कला. आणि ही कला कुणी दिली तिला? विठोबाने दिली. काय लिहितात हे लोक? ह्यांना शाळा माहीत नाही, यांना महाविद्यालय माहीत नाही, यांच्याजवळ कुठल्या मोठ्या मोठ्या पदव्या नाहीत, यांना कुठलं व्यासपीठ नाही. काय लिहून गेली ही माणसं मला सांगा. ह्याला म्हणायचं कालजयी लेखन. आणि हे असं आपल्याला करता आलं पाहिजे, याच्यासाठी हा महोत्सव महत्त्वाचा आहे. आणि म्हणून हुसेनचं कौतुक करावं वाटतं मला. आणि त्यांच्या पाठीशी उभं राहणारे ते महाविद्यालय, महाविद्यालयाचे प्राचार्य, संस्था, संस्थेतले सगळे पदाधिकारी, सगळ्यांचंच कौतुक आहे आणि तुम्हा सगळ्या सहकाऱ्यांचं देखील. ह्या संत काव्याने आपल्याला इतकं दिलेलं आहे की आपण वारंवार ते वाचत राहिलो तर एकेका पानावर आपल्याला शंभर शंभर सौंदर्य स्थळं दिसतात आणि वाटत राहतं की काय हे, किती वाचू मी, आयुष्य कमी पडेल माझं. म्हणजे जसं नामदेवांनी म्हटलं की आयुष्यभर सदराच शिवला विठोबाचं, नामा म्हणे शिवी विठोबाची अंगी. तसं वाटतं की आपल्याला आयुष्यभर हे वाचतच गेलो आपण तर किती समृद्ध होऊ आपण. हे फार महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. ही परंपरा आपल्या पाठीशी आहे, ही सगळी माणसं तुमच्या माझ्या पाठीशी आहेत आणि म्हणून आपल्याला हे लेखन करायचं आहे. आज आपण म्हणतो की स्त्रीवादी कविता आम्ही लिहितो, मी काय ललिता गादगे, आम्ही स्त्री केंद्री लेखन करतो. पण 16व्या शतकामध्ये बहिणाबाई कुलकर्णी म्हणून गेली की ती स्वतः सांगते असं की तिचे हाल कसे झाले, की तिच्या स्वतःच्या हालाबद्दल ती असे बोलते की स्त्रियेचे शरीर पराधीन देह, न चाले उपाव विरक्तीचा. काय शब्द आहेत बघा तुम्ही, तुम्ही आठवा निर्भया प्रकरण.
थोडंसं विसरलो आपण कोविडच्या काळामध्ये, पण निर्भया प्रकरण किती भयंकर होतं. आणि काय होतं ते, बहिणाबाई 16व्या शतकात म्हणून गेली की स्त्रियेचे शरीर पराधीन देह, न चाले उपाय विरक्तीचा. हे जे लेखन आहे ना त्या लोकांनी केलेलं, ते फार आवर्जून आपण वाचलं पाहिजे. ते वाचून आपण समृद्ध होतो. आणि मग ही जी परंपरा आपल्याकडे आहे की ज्याला आपण म्हणू महाभारतापासून सुरू झालं, महाभारत, रामायण, कालिदासांचं काव्य, भवभूतींचं काव्य, ही सगळी महाकाव्य ओलांडून आपण गाथा सप्तशतीपर्यंत येतो. किती सुंदर गाथा सप्तशतीची, म्हणजे ती कल्पनाच किती छान आहे बघा तुम्ही, की एखाद्या राजाला असं वाटावं की माझ्या राज्यातल्या सामान्य माणसांचं जे जगणं आहे ते कवितेतून यावं. कल्पनाच किती सुंदर आहे बघा, ती कल्पनाच मोहक आहे कारण तशी ती गाथा सप्तशती. मग हे संत काव्य, मग पंत काव्य आली, आणि मग शाहिरी पोवाडे, तंतकाव्य, आपण ज्याला म्हणतो की संत पंत आणि तंतकाव्य. याच्यानंतर आपण मराठी नव्या कवितेच्या जनक केशवसुतांकडे येतो. केशवसुत म्हटलं की आम्हाला अभ्यासक्रमामध्ये असलेली एक तुतारी द्या मज आणूने, फुंकीन मी ती स्वप्राणाने ही कविता आठवते. पण मला तुम्हाला इथे आवर्जून केशवसुतांची एक प्रेम कविता सांगायची आहे. प्रेमाचा अर्थ काय आहे, प्रेम किती मनःपूर्वक हार्दिकतेने आत्मधून आत्म्यापर्यंत पोहोचणारं प्रेम कसं करायचं, आजकालचं नाही, टिकणारं प्रेम, ते केशवसुतांच्या कवितेत आहे. मी तुम्हाला कविता सांगते. कविता अशी आहे की ते म्हणतात की मी गावाला चाललो आहे आणि बायको सांगून चालले की मी गावाला चाललो आहे. तर ते असं म्हणतात, सिद्ध झालो मी दूर जावयाला, कंठ तेव्हा तव फार भरून आला, म्हणजे तिचा कंठ भरून आला. मला म्हटले तू गदगद स्वराने, खुशालीचे ते पत्र लिहित जाणे, असं बायको त्यांची म्हणाली. त्याच्या पुढे ते काय म्हणतात बघा, की पत्र लिहीन म्हटले मी तुला आश्वसाया, तिला आश्वासन देण्यासाठी ते म्हटले की हो. पुढील केला मी नचमुळी विचार, पण त्याच्या पुढे ते असं म्हणतात की करी घेता पत्र ते लिहाया, खुशालीचे क्षीणत्व दिसे फार. म्हणजे काय, खुशालीचे क्षीणत्व म्हणजे काय, की खुशाली तुला काय कळवू मी. खुशाली कळवणं ही गोष्ट किती साधी किंवा क्षुद्र आहे असं त्यांना का वाटतं, ते पुढच्या कडव्यात ते सांगतात. ते म्हणतात की लोचनांचा ह्या तूच गे प्रकाश, माझ्या लोचनांचा प्रकाश तू आहेस, मधी आत्म्याचा तूच गे विकास. किती सुंदर शब्द आहेत बघा. आणि त्याच्या पुढे ते असं म्हणतात की नाडी माझी तव करी वाहत आहे, नाडी माझी तव करी वाहत आहे, हृदय माझे तव उरी हालत आहे. याला म्हणायचं आयुष्यामध्ये की पती पत्नीचं अद्वैत किंवा प्रेमातलं अद्वैत. किती सुंदर सांगतात ते. नाडी माझी तव करी वाहत आहे, हृदय माझे तव उरी हालत आहे. पहा जरा तू आपुल्या करा तपासून, की पहा तू नाडी तुझी पाहता तुला जाणवेल की माझीच नाडी तुझ्या हातामधून वाहते. उरा आपुल्या तू पहा चाचपून. आणि त्याच्या पुढे ते म्हणतात की प्रकृती माझी ही तुझं तिथे कळेल. त्याच्या पुढची ओळ फार छान आहे, विकृती माझीही तुझं तिथे आढळेल. याला म्हणायचं पतीपत्नीचं अद्वैत. तर अशा कविता लिहिणारे केशवसुत हे आपल्या मराठी नवकवितेचे जनक. आणि सहसा ही कविता आपल्याला माहीत नसते, ही नव्या मुलांना कळावी. किती मनःपूर्वक त्यांनी लिहिलं आहे. साधी गोष्ट आहे की नवरा गावाला चाललाय आणि बायको म्हणते की गेल्यावर पत्र लिहा. याच्यामध्ये कुठे व्यवहार नाही, पैसा नाही, माझ्यासाठी काहीतरी आणा नाही, व माझ्यासाठी साडी आणा, दागिना आणा, असं काही नाही. किती सुंदर कविता आहे बघा. अशा या कविता जेव्हा आपण वाचतो ना तेव्हा आपल्याला अभिमान वाटतो की मी मराठीची आहे, मराठी माझी आहे आणि ही आपली मराठी भाषा आपल्याला जिवंत ठेवायची आहे. ह्या नव्या मुलांवर ही जबाबदारी आहे आणि म्हणून आवर्जून मराठी कविता वाचल्या पाहिजेत. केवळ फेसबुकवर, व्हॉट्सॲपवर आलेली कविता वाचून त्याला एक टिक करायचं, लाईक टाकायचं, फुलं टाकायची, एखादा अंगठा टाकायचा, असं नका करू. ती कविता अशी सहजासहजी समजत नसते. कविता हा आयुष्यभराचा मौल्यवान ऐवज आहे आणि हा ऐवज हार्दिकतेने जपून ठेवायचा आहे आपल्याला सगळ्यांना. आणि म्हणून आपल्या मराठी भाषेच्या शब्दांचं सौंदर्य, एकेका शब्दाचं, एकेका वाक्याचं, एकेका ओळीचं, त्या कवितेच्या विषयाचं गांभीर्य समजून घेतलं पाहिजे तुम्ही. शंकर वैद्यांची कविता सांगते. शंकर वैद्य असं म्हणतात की माझ्याजवळ काहीच नाही आहे. ते म्हणतात, बळ नाही मज जवळी शस्त्राचे अस्त्राचे. आजकाल आपण पाहतोय की आपण किती उद्विग्नतेने पटकनच शब्दांचं तरी शस्त्र घेतो हातामध्ये किंवा दुसरं तरी शस्त्र घेतो. ते म्हणतात की बळ नाही मज जवळी शस्त्राचे अस्त्राचे, बळ नाही मज जवळी धन अथवा सत्तेचे, तरी मी सुखात. ही ओळ फार महत्वाची. तरी मी सुखात, कारण वहीत असे मोरपीस शब्दांचे आणि अंतरात ऋणझुणते पाऊल ते कवितेचे.
क्या बात है.
बघा तुम्ही काय सौंदर्य. कुठल्याही इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्याची भीती नाही, कुठल्या चौकशीची भीती नाही. तो माणूस असा श्रीमंत आहे, त्याच्या अंतरामध्ये कवितेचं पाऊल आहे रुणझुणणार. साधं पाऊल नाही, रुणझुणतं पाऊल आहे. आणि ही कवितेची ताकद आहे आणि ती आपल्याला समजून घेतली पाहिजे. एक मराठी माणूस म्हणून आपल्याला ह्या सगळ्या मराठी कवितांमधल्या सौंदर्य स्थळांचा अभ्यास करायला पाहिजे. मनात रुजवली पाहिजे कविता, समजून घेतली पाहिजे कविता. कविता म्हणजे नेमकं काय असते? कविता म्हणजे नसती शब्दांची आतषबाजी. की दिवाळीतले फटाके नाही आहेत, भुईचक्र नाही, अनार नाही.